नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, तर लोकांचा विश्वास जपण्याची जबाबदारी. प्रत्येक शेतकऱ्याला न्याय, तरुणाला संधी आणि प्रत्येक महिलेचा सन्मान ही ध्येय घेऊन समाजकारण करत असतानाच वराळे पंचायत समिती गणामधून इच्छुक असणारे युवा उद्योजक राजेंद्र गुलाबराव कडलक. समाजकार्याला राजकीय वरदहस्त लाभल्याने समाजकार्य आणखी प्रभावीपणे करता येऊ शकतं असा विश्वास असणारे राजेंद्र कडलक यांची समाजकारण व राजकारणातील ही तिसरी पिढी. आजोबा, चुलते, मोठे बंधू, दोन्ही भगिनी यांनी राजकीय पदावर राहून समाजसेवेचे व्रत सुरू ठेवले आहे. तोच वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी राजेंद्र कडलक यांनी आपली तयारी चालू केली आहे. गेली अनेक वर्ष समाजकारणात त्यांनी स्वच्छ नदी अभियान, महिला सक्षमीकरणासाठी शिवणकला प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गणेश मंडळांना आर्थिक मदत, वाहतूक समस्येसाठी हुंडाई कंपनीमार्फत अठ्ठावीस ट्रॅफिक गार्डची सोय अशी अनेक कामे स्वर्गवासी हनुमंत बाबूशा कोयते प्रतिष्ठानमार्फत करत आहेत. मावळ तालुक्याची औद्योगिक क्षेत्रात झपाट्याने वाढ होत असताना येथील स्थानिक युवक, शेतकरी आणि कामगार यांना न्यायसंधी मिळवून देण्यासाठी काम करण्याची राजेंद्र यांची इच्छा आहे. राजेंद्र गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करत आहेत. आमदार सुनील शेळके व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडके यांच्या मार्गदर्शनाखाली लोकहित व गावहिताकरिता अनेक कामे राजेंद्र यांच्या माध्यमातून होत आहेत. येत्या वीस ऑक्टोबर रोजी मावळचे आमदार सुनील शेळके यांचा जन्मदिवस आहे. तसेच दिवाळीचा सणही सुरू आहे. या दोन्हीच्या अनुषंगाने राजेंद्र कडलक यांनी परिसरात पाच हजार दिवाळी किटचे वाटप केले. आमदार साहेबांचा वाढदिवस व दिवाळी हा दुग्ध शर्करा योग जुळून आला आहे. त्यानिमित्ताने सर्व नागरिकांचे दिवाळीचे साहित्य व मिठाई वाटून तोंड गोड केल्याचं राजेंद्र कडलक यांनी सांगितलं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.